आषाढ स्पेशल आज आपण इथे उपवास सोडण्यासाठी पुरणपोळीची थाळी बनवतोय. महाराष्ट्रीयन थाळी आणि आपल्या महाराष्ट्रीयन पद्धतीनुसार आपण प्रत्येक सणाला ही पुरणपोळी आवर्जून केली जाते. तर आज आपण कांदा लसूण न घालता एकदम सात्विक अशी आपण आषाढी एकादशीचा उपवास सोडण्यासाठी झटपट अशी 1-1.5 तासामध्ये पुरणपोळीची थाळी बनवून घेतोय. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर चला पटकन सुरुवात करू. सगळ्यात पहिलं आपण पुरण शिजायला घालणार आहे. त्यासाठी मी कुकरमध्ये पाणी घातलेलं आहे आणि 2 चमचे तेल घालून आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचे. थोडीशी हळद घातलेली आहे, त्यामुळे पुरणाला कलर खूप छान येतो. पाणी गरम करायला ठेवलेले आहे. आता इथे मी डाळ घेतलेली आहे. अंदाजे मी 6-7 लोकांसाठी पुरणपोळी बनवते, त्यानुसार मी अर्धा किलोपेक्षा थोडीशी जास्त अशी एवढी डाळ इथे मी घेतलेली आहे. स्वच्छ धुवून घ्यायची. पाणी गरम झालं की त्यामध्ये धुवून घेतलेली डाळ घालायची आणि झाकण लावून आपल्याला जास्तीत जास्त 5 ते 6 शिट्ट्या घेऊन डाळ इथे शिजवून घ्यायची. 5-6 शिट्ट्या झाल्या की या पद्धतीने आपली डाळ इथे शिजली जाते. म्हणजे डाळीचा गाळ होत नाही, पण डाळ पूर्ण अशी शिजली जाते. चाळणी घेतलेली आहे आणि चाळणीमधून आपल्याला ही डाळ वेळून घ्यायची, म्हणजे जे पाणी राहतं त्याची आमटी पण गरम असतानाच आपल्याला मॅचरच्या साहाय्याने पूर्ण डाळ इथे फोडून घ्यायची, जसं आपण पुरण बनवतो अगदी तसं. आता मला ना गूळ आणि साखर दोन्ही एकत्र घालून केलेली पुरणपोळी खायला आवडते आणि घरातही सगळ्यांना आवडते. त्यानुसार मी इथे नेहमी गूळ आणि साखर घालून मी पुरणपोळी बनवते. थोडीशी विलायची पावडर घालायची, जायफळ पावडर घालायची, चिमूटभर मीठ घालायचं. गोडाचा पदार्थ असल्यामुळे त्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आणि गॅसवरती पुरण ठेवून पूर्ण सुक्कं होईपर्यंत आपल्याला हे हलवत राहायचं, म्हणजे ते पटकन पाणी शोषलं जातं. थोडंसं गार करायला ठेवायचं, जास्तही गार करायचं नाही पुरण, तर असं हलकंसं कोमट झालं की आपल्याला वाटून घ्यायचं पुरण. आता चाळणीतून पुरण मी इथे वाटून घेते. तुमच्याकडे पाटा असेल तर पाट्यावर किंवा पुरण यंत्र किंवा अगदी मिक्सरमध्ये सुद्धा हे पुरण होतं, किंवा एखादा पातळ असा कपडा घ्यायचा सुती, त्यावरती सुद्धा हे पुरण एकदम बारीक असं वाटलं जातं. कारण आता यामध्ये आपण तुम्हाला दिसतच असेल डाळ अजिबात शिल्लक नाही आहे, तरी पण मी हे पुरण चाळणीतून करून घेते. म्हणजे चाळणीतून केल्यामुळे काय होतं, पुरण असं चिकट होत नाही, असं मोकळं सुटसुटीत होतं. आता पुरण बनवून झालेलं आहे. मसाला बनवूया. फुटाणा डाळ, धने, जिरे, बडीशेप, खसखस, पांढरे तीळ प्रत्येकी एक चमचा घेतलेला आहे, जो पोहे खायचा चमचा असतो तो. आणि खडा मसाला, 2 बेडगी मिरची, थोडंसं खोबरं, 2 टोमॅटो, थोडंसं आलं, 2-3 हिरव्या मिरच्या, कोथिंबीरचे देठ जे असतात दांडे पाठीमागचे देठ ते घेतलेले मी, तुम्ही कोथिंबीर घेऊ शकता. मसाला आपल्याला चांगला भाजून घ्यायचा. खोबरं, धने, जिरे जे आपण घेतले ना ते आपल्याला तेल न घालता कोरडाच भाजायचा, म्हणजे व्यवस्थित पटकन वाटला जातो, त्याची पावडर अशी होते. खोबरं पण चांगलं वाटलं जातं. आता टोमॅटो परतून घेताना त्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ आणि तेल घालायचं आणि हे चांगलं परतून घ्यायचं. या पद्धतीने टोमॅटो पूर्ण असा गाळ झाला पाहिजे आणि त्याचा कलरसुद्धा बदलतो. जर टोमॅटो शिजला ना की त्याचा कलर आहे ना असा पूर्ण लाल न राहता थोडासा असा ना काळपट बनत असतो. तर इथे तुम्ही बघू शकता कलर बदलत आलेला आहे आणि चांगला शिजलेला आहे. गार करायला ठेवू. मसाला गार झाला की मिक्सरला वाटून घ्यायचा, एकदम बारीक असं वाटायचं, पहिलं कोरडाच वाटायचा आणि नंतर ना आपण त्यामध्ये टोमॅटो वगैरे घालून थोडंसं पाणी घालायचं आणि बारीक वाटून घ्यायचं. तर इथे झाला हा मसाला वाटून तयार. आता ज्यात मसाला परतून घेतला त्यातच मी आमटीला फोडणी देणार आहे. पळीभर तेल घालायचं, जिरी मोहरी घालायची, लाल तिखट घालायचं पहिलं तेलामध्ये आणि केलेलं वाटण घालायचं. आता लाल तिखट पहिलं का घातलं तेलामध्ये, तर आमटीला कलर आणि तरी चांगली येते. आणि नंतर ना बाकीचे मसाले तुम्ही इथे कोरडे घालू शकता. फक्त ज्या मसाल्यामध्ये कांदा आणि लसूण आहे ते मसाले घालू नका, बाकी मसाले घाला. कोथिंबीर घालून चांगलं हलवून मसाला चांगला तेल सुटेपर्यंत इथे परतून घ्यायचा. आणि नंतर ना तुम्ही इथे जे पुरणाचं आपण डाळीचं पाणी घेतलं होतं ते घालायचं, थोडंसं एक्स्ट्राचं पाणी घालायचं, मीठ चवीनुसार यामध्ये घालायचं आणि आमटीला एक चांगली उकळी काढून घ्यायची. आता आमटीला उकळी येईपर्यंत खीर बनवून घेऊया.
तांदळाची खीर. काही ठिकाणी तांदळाच्या खिरीबरोबर पुरणपोळी खातात, दुधाबरोबर खातात, गोळावण्याबरोबर सुद्धा खातात. तर इथे ही खीर बनवताना ना तांदूळ आणि खोबऱ्याची खीर मी इथे बनवून घेते. पहिलं खोबरं दूध घालून थोडंसं जायफळ, इलायची पावडर, सुंठ पावडर घालून चांगलं बारीक असं खोबरं वाटून घ्यायचं आणि नंतर ना तांदूळ आणि ड्रायफ्रूट घालून ओबडधोबड असं तांदूळ वाटून घ्यायचं. दूध इथे मी गरम करायला ठेवलं होतं. साखर घालायची त्यामध्ये आणि केलेलं दुधाला उकळी आली की केलेलं वाटण जे खिरीचं ते यामध्ये घालायचं. तूप घालायचं आपल्याला, साजूक तूप यामध्ये घालायचं, चारोळे घालायचे आणि चांगली उकळी येऊन द्यायची. आता पुरणपोळीसाठी आपण ही खीर बनवतोय, त्यामुळे जी ही जास्त घट्ट बनवायची नाही, तर अशी पातळ ठेवायची, म्हणजे पुरणपोळीबरोबर ती खाता येते. खूप छान लागते पुरणपोळीबरोबर ओल्या खोबऱ्याची आणि तांदळाची खीर. आता खीर आपली बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर ना पीठ आता मळून घेतलेले. आता गव्हाचं पीठ मळतोय, त्यामुळे पहिलं पीठ मळून ठेवू नका. पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायला ना, पुरण आमटी वगैरे बनवायला ना एक तास जातो आपला. त्या अगोदर जर तुम्ही गव्हाचं पीठ मळून ठेवलं ना, तर गव्हाचं पीठ जास्त वेळ भिजत ठेवलं मळून ना, असं ते काळपट पडतं, म्हणून लगेच मळायचं नाही आहे. तर साधारणतः फक्त 15 मिनिटभर आपल्याला हे पीठ मळून ठेवायचं. 15 मिनटं खूप झाले हे भिजायला. सैलसर मळायचं आणि मळतानाच तेल आपल्याला यामध्ये घालायचं आणि साधारणतः 15-20 मिनटं आपल्याला हे भिजायला ठेवायचं आणि तोपर्यंत आपण बाकीची तयारी. आता भजी काढून घेणार आहे. तर बटाटा भजी बनवतोय आपण. त्यानंतर इथे काय घेतलेलं आहे, ओवा घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे, थोडासा हिंग, चिमूटभर हळद, थोडंसं लाल तिखट घेतलेलं आहे, मीठ घातलेलं आहे आणि बेसन पीठ घालून आपल्याला हे पीठ या पद्धतीने असं खलवून घ्यायचं. तर हे झालं आपलं भाज्यांसाठी पीठ खलवून झालेलं आहे. बटाट्यांची साल काढून पाण्यामध्ये ठेवलं होतं, म्हणजे जरासं पाण्यात ठेवलं की बटाटा कडक होतो आणि कडक झाला की मग अशा पातळ सुरीने चकल्या करायला सोपं जातं. या पद्धतीने थोडा वेळ चकल्याही पाण्यात ठेवायच्या, करताना पाण्यातून निथळून अशा जरासा खाली एखाद्या कॉटनच्या कपड्यावर टाका किंवा तसंच वाट्यावरती टाकलं तरी कोरड्या होतात. आणि तळायला घ्यायचं पीठ थोडंसं परत एकदा खलून घ्यायचं आणि तेल चांगलं तापलेलं असायला पाहिजे. त्यामुळे काय होतं, भजी एकमेकांना चिटकत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे भजी चांगली फुगली जातात या पद्धतीने. अशी थोडी तळली गेली की उलटी करायची आणि चांगली कुरकुरीत ही भजी तळून घ्यायची. आता इथे बघू शकताय अजिबात फुटली वगैरे नाही. फक्त काय करायचं, तळली का भजी तेलातनं जेव्हा आपण भजी काढून घेणार आहे झाऱ्याने, तेव्हा गॅस थोडा मोठा करायचा 2 मिनटं आणि तेल चांगलं तापून द्यायचं आणि मग भजी आपल्याला तेलातनं काढून घ्यायची. म्हणजे काय होतं, भजी तेलकट अजिबात होत नाही. तर इथे झाली आपली ही भजी बनवून तयार. आता आपण डायरेक्ट घेणार आहे पुरणपोळी बनवायला. पीठ चांगलं भिजलेलं आहे. या पद्धतीने जरासं असं सैलसर पीठ मळायचं. चपातीला मळतो ना त्यापेक्षा थोडंसं ते पातळ मळायचं. गव्हाचं पीठ असल्यामुळे पातळ मळलं ना की पोळी चांगली मऊ लुसलुशीत येते. जर तुम्ही चपातीसारखं पीठ मळलं तर पुरणपोळी मऊ लुसलुशीत अजिबात होत नाही, वातड होते, कडक होते, पाहिजे तशी होत नाही. म्हणून पीठ मळताना ना सैलसरच मळायचं. चांगला उंडा व्यवस्थित आपल्याला भरून घ्यायचा, पुरण चांगलं भरायचं गुबगुबीत. लाटताना मात्र पिठी लावून हलक्या हाताने कडेने पुरणपोळी लाटीत लाटीत जायचं. तुम्ही कडेने लाटली ना पुरणपोळी अजिबात फुटणार नाही तुमची. खरं म्हटलं ना पुरणपोळी फुटण्याचं मेन कारण हे कडेचंच असतं. त्यामुळे मधी पुरणपोळी सगळ्यात शेवटी लाटायची, लाटताना पुरणपोळी कडेने लाटायची. बघू शकता किती पातळ अशी मी पुरणपोळी लाटलेली आहे. मीडियम गॅस ठेवायचा, तवासुद्धा नॉर्मल गरम करून घ्यायचा आणि नॉर्मल मीडियम गॅसवरती पुरणपोळी चांगली अशी खरपूस भाजून घ्यायची. तव्यात घातली ना की लगेच उलटी करायची. गवळी गवळी अशी उलटी केली आणि तेल तूप लावलं ना की छान फुगते पण आणि चांगली खरपूस अशी भाजलीसुद्धा जाते. गव्हाच्या पिठाची पुरणपोळी ही जरासा निध्यावरती भाजायची, जास्त घाईघाईत भाजायची नाही, म्हणजे ना पिठळ किंवा अशी वातड लागत नाही. निध्यावरती मीडियम गॅसवरती भाजली ना व्यवस्थित ती भाजली जाते, खायला पण मग चांगली रुचकर लागते, अशी पिठाळ अजिबात लागत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता छान असं डाग पडलेले हलकेसे, खरपूस भाजली गेलेली थाळी बनवून घेऊया. आता भाताने सुरुवात करायची, भात ठेवायचा, आमटी ठेवायची, गुळवणी, खीर, दूध ठेवायचं, भाजी भजी ठेवायची, पोळी ठेवायची, कुरडई पापडी अशी ठेवायची. तर ही झाली अशी आपली आषाढ स्पेशल उपवास सोडण्यासाठी पुरणपोळीची थाळी.